हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत पावभाजी. तर एकदम सोप्या पद्धतीत झटपट होणारी दहा ते पंधरा मिनटात होईल पावभाजी अशी आहे आणि जे साहित्य घरी अवेलेबल आहे त्यामध्ये बनणार. तर बघू शकताय तुम्ही किती छान झालेली आहे पावभाजी. तर आजची पावभाजी आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. तर जास्त मोठा व्हिडिओ नाही, एकदम छोटा आहे, तर पूर्ण व्हिडिओ नक्कीच बघा. तर बघा, तूप आणि तेल घेतले मी अर्धा अर्धा, त्याच्यात जिरे टाकून घेतलेत. आता मसाले टाकून घ्यायचेत काही. तर पावभाजी मसाला घेतला आहे टाकून, त्यानंतर लाल तिखट टाकून घेतलं आहे, थोडीशी हळद आणि चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. कुकरमध्ये आपण करणार आहोत, मग सर्व मसाल्याला मसाले हे सगळं टाकतोय आपण, जे व्हेजिटेबल आहे त्यांना लागणार, तर पावभाजी एकदम टेस्टी होणार. तर कांदा घेतला आहे, टोमॅटो घेतले, त्यानंतर फ्लावर घेतले, बटाटे आणि वाटाणे. तर आता चार ते पाच शिट्ट्या पाणी टाकून करून घेतलं. एकदम गाळ झाली पाहिजे भाजी. तुमच्या कुकरच्या शिट्ट्या त्यानुसार तुम्ही बघा. मी चांगल्या पाच ते सहा शिट्ट्या केल्यात आणि आता मॅशरनं मॅश करून घेत आहे. तर भाजी तर आपली शिजून रेडी झाली. आता फोडणी करायची. तर फोडणीसाठी पण अर्धं तूप आणि अर्धं तेल घेतले. तुम्ही बटर घेतलं तरी चालेल किंवा तेल घेतलं तरी चालेल. तर थोडासा कांदा घेतला आहे बारीक कट करून, त्यानंतर शिमला मिर्च घेतली आहे, ती पण बारीक कट केली आहे, त्यामधली बी काढून घेतलेली आहे आणि अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट टाकली आहे, ती पण फक्त थोडासा अर्धा चम्मच. तर आता ते सर्व मसाले आपण व्यवस्थित शिजून घेणार आहोत. आणि दोन ते तीन टमाटे परत मी वाटून घेतलेत. शिजताना पण थोडे टाकले होते, पण पावभाजी थोडीशी आंबट छान लागते, तर टमाटे वाटून घेतले दोन तीन. त्यानंतर लाल तिखट अजून थोडंसं टाकले, त्यामुळं कलर छान येतो. आणि व्यवस्थित मसाले परतून परतून घ्यायचेत, बाजूला तेल सुटलं पाहिजे आणि मॅश केलेली भाजी त्याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. तर बघू शकताय तुम्ही, भाजी एकदम छान शिजून रेडी आहे. वरतून थोडासा पावभाजी मसाला टाका आणि तुम्हाला त्याची ग्रेव्ही कशी हवी आहे पावभाजीची, एकदम घट्टसर या पातळ, तर त्यानुसार पाणी टाकून नंतर एक पाच ते दहा मिनटं किंवा पावभाजी जेवढी शिजवली आपण तेवढी छानच लागते. गरम करून घ्या आणि वरतून थोडंसं अजून तूप टाकले, त्यानंतर वरतून परत कोथिंबीर टाकूया. तर गरमागरम पावभाजी आपली रेडी झाली आहे. पाव चांगले शेकून घ्यायचे, थोडीशी त्याच्यात तव्यावर पावभाजी टाकायची, थोडंसं बटर टाकायचं आणि कोथिंबीर परतून घ्यायचेत आणि खाण्यासाठी रेडी झाली आपली पावभाजी. रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.